शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत, गावाचं नाव आहे वडनगरी. या ठिकाणी केडीच्या प्लॉटवर आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी भाग्यश्री अग्रो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं बी स्टीम आणि ड्रिप प्लस शेतकऱ्यांनी यांचा अगोदरचा जो प्लॉट होता मोठा केळीचा, या प्लॉटवर शेतकऱ्यांनी वापर केलेला आहे आणि आपण त्यांच्या प्लॉटवर आज नंबर दोन प्लॉट या ठिकाणी आपण आज इथे आलेलो आहोत आणि शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण आपल्या प्रोडक्टच्या जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, गजानन देवीदास पाटील.
गाव?
वडनगरी.
अ, तालुका?
जिल्हा जळगाव.
हम्म, हम्म. Mobile number?
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सतरा बारा.
बरं, तर तुम्ही ड्रिप प्लस आणि बायस्टीम दुसरे जो तुमचा एक प्लॉट होता त्याला किती सोडलं तुम्ही?
आजारी दोन लिटर ड्रीप प्लस सोडलं आहे.
बरं.
आणि बावीस तीन दोनशे एम एल सोडलं आहे.
बरं, तर तुम्हाला काय फरक वाटला त्या प्लॉटमध्ये तुम्ही सोडल्यानंतर?
त्या प्लॉटमध्ये ग्रोथ एकदम चांगली होते, बुंदा गिंदा एकदम छान येतो आणि पान अंतरी चालते, पोघा अटकत नाही.
बरं, आणि हा जो तुमचा जो प्लॉट आहे आपण जो बघतोय आणि ह्या प्लॉटमध्ये परत तुम्ही अ, सोडणार आहेत?
तेच सोडणार आहे आता. एक ठिबक दोन चार दिवसात ठिबक टाकली की ती तयारी आहे, ऑलरेडी आणलेलं आहे.
अ, परत तुम्ही ड्रिप प्लस आणि बायस्टीम.
बावीस तीन सोडणार आहे.
धन्यवाद.
म्हणजे का होतं?
हम्म.